shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरात झालेल्या ओबीसी एल्गार मेळाव्यात ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मराठा आणि नाभिक समाज संदर्भात केलेले वक्तव्य पाथर्डी तालुक्यात सुसरे गावातील संघटनेच्या अनुषंगाने व एका गावापुरते मर्यादित होते. मात्र त्यांच्या या वक्तव्याचा विपर्यास करून चुकीचा अर्थ काढला जात आहे. भुजबळ हे समस्त ओबीसींच्या हक्कासाठी संघर्ष करत असून आमचा त्यांना पाठिंबा आहे, अशी भूमिका काल नगर येथे घडलेल्या पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्त्या विद्या गाडेकर यांच्यासह महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ व ahmednagar जिल्हा सलून असोसिएशनचे अध्यक्ष अनिल निकम यांनी मांडले आहे. नगर मनमाड रोडवरील साई मिडास डौल हॉस्पिटल चौक या इमारतीमध्ये बँक, पतसंस्था, सोन्या चांदीचे दुकाने, दवाखाना तसेच या इमारतीच्या सर्वात वरच्या मजल्यावर एका फायनान्स कंपनीचे कार्यालय आहे. या कार्यालयाच्या बाहेरच्या बाजूने सकाळच्या सुमारास थोडी आग लागल्याने स्थानिक नागरिकांच्या निदर्शनात आले. मात्र काही क्षणातच ही आग भडकली आणि आगीसोबत मोठ्या प्रमाणावर धूर बाहेर पडू लागला. ही बाब स्थानिकांनी नगरपालिकेच्या अग्निशामक विभागाला कळवली. अग्निशामक विभागाने तात्काळ बंब दाखल झाला आणि पाण्याच्या फवाऱ्याने ही आग विझवण्यात यश आले. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र इमारतीवरील काही फर्निचरचा भाग खाली कोसळला. यात आग लागलेल्या खालच्या मजल्यावर एक मॅटर्निटी हॉस्पिटल देखील होते. यात हॉस्पिटलला कुठलीही आग लागली नसून वरून येणारा आगीचा धूर खालच्या मजल्यावर पसरल्याने हॉस्पिटलमधील रुग्ण तात्काळ बाहेर काढून इतर रुग्णालयात हलविण्यात आले. यात रुग्णालयाची कुठलीही हानी झाली नाही.
नगर मनमाड हायवेवरती साई मिडास या बिल्डिंगला आग लागली आणि आग लागल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इथं प्रत्येक विभाग हा अग्निशमन दल असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, महसूल विभागाचे लोक असतील, हे सकाळपासून या ठिकाणी आले. आमचे नगरसेवक अजिंक्य बोरकर असतील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष संपतदादा असतील, हे देखील सकाळी दाखल झाले. आणि हे सगळं पाहणी करत असताना खरं तर आपण पाहतो की वारंवार अशा घटना या शहरामध्ये घडत आहेत. सुदैवाने याच्यामध्ये कुठली जीवितहानी किंवा कुठलीही इजा कोणाला झालेली नाही, पण तरी देखील याच्यावरती उपाययोजना या खरं तर त्या त्या ठिकाणी होणं गरजेचं असतं. त्या दृष्टिकोनातनं एकदा प्रत्येक बिल्डिंगला जे फायरची एन ओ सी दिली तर याचं खरं तर वार्षिक ऑडिट प्रत्येक बिल्डिंगचं देखील होणं आवश्यक आहे पुढच्या काळामध्ये.
नगर अर्बन बँकेतील दोनशे एक्क्याण्णव कोटींच्या गैरव्यवहारात अटकेत असलेल्या तीन आरोपींची न्यायालयात कोठडी रवानगी झाली आहे. ठेवीदार म्हणतात आरोपी रात्री घरी येतात, मग तुम्ही काय करता? आरोपी मिळत नाही तोपर्यंत ठेवीदारांनी काय करायचे? त्यांची प्रॉपर्टी जप्त करा, अशा शब्दांमध्ये न्यायालयाने पोलिसांना निदर्शने दिली. नगर अर्बन बँकेच्या गैरव्यवहाराच्या तपासावरून न्यायालयाने पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती केली.
नगर शहरातील उड्डाण पुलावर स्टेट बँक चौकाजवळ कांदा गोण्या घेऊन जाणारा ट्रक रस्त्यावर पलटी झाला. त्यावेळी शेजारून जाणारी मोटार कार त्याखाली दबली. त्यात ट्रकचा क्लीनर जागीच ठार झाला आहे, तर अन्य तिघे जखमी झाले आहेत. त्या कारमधील तिघांना वाचवण्यात पोलिसांना यश आलं आहे. ही घटना रविवारी मध्यरात्री घडली आहे. नगरमध्ये कांदा भरून ट्रक चालक, क्लीनर असे दोघे छत्रपती संभाजीनगरकडे जाण्यासाठी निघाले होते. ट्रक उड्डाण पुलावरून जात असताना स्टेट बँक चौकाजवळ वळणावर ट्रक चालकाच्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रक दुभाजकाला आदळला. त्यामुळे ट्रक पलटी होऊन कांदा गोण्या रस्त्यावर पडल्या, तर खाली कार दबली. भिंगार कॅम्पचे पोलीस पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन कारमधील प्रवाशांना बाहेर काढले. त्यात ट्रकचा क्लीनर जागीच मृत्यू झाला होता. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ahmednagar महानगरपालिकेची जलवाहिनी फुटली. वीज बिल थकल्यामुळे पाणी उपसा बंद पडला. तसेच इतर कारणामुळे मुळा धरणावरून पाणी पुरवठा बंद झाल्याचा फटका केडगावकरांना नेहमीच बसतो. त्यामुळे सध्या केडगावकरांना पाचव्या दिवशी पाणी मिळत आहे. उपनगरातील नागरिक व महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागते किंवा टँकरद्वारे पाणी मिळत घ्यावे लागते. बहुतांशी भागाला रोज किंवा दिवसाआड पाणी पुरवठा होतो. त्यामुळे तुलनेत केडगाव उपनगरांना मात्र तीन ते पाच दिवसांमध्ये पाणी मिळते. केडगावमधील नागरिक नगर शहराच्या बरोबरीने पाणीपट्टी भरतात. अशावेळी मुळा धरणावरून पाणी पुरवठा खंडित झाला तर त्याचा मोठा फटका केडगावमधील नागरिकांना बसतो. अशा वेळी महानगरपालिकेचा पाणी पुरवठा सुरळीत झाल्यानंतर केडगाव उपनगरांना प्राधान्य पाणी पुरवठा केला तर केडगाववरील अन्याय दूर होईल असं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.